नमस्कार, मी कोमल. आज आपण गव्हाच्या पिठाचे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. आज दोन हजार सव्वीसमधली पहिली अंगारकी संकष्टी आहे, त्यामुळे बाप्पांच्या आवडीचे मोदक म्हटलं आज बनवावेत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर सुरुवातीला काय करायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे पिठामध्ये. मीठ टाकून घेते मी पिठात आणि थोडंसं तूप टाकणार आहे मी पिठामध्ये. म्हणजे याने काय होतं, तूप टाकल्यामुळे मोदक खाताना पिठावरती जे पीठ असतं त्यालासुद्धा छान अशी टेस्ट येते. त्यासाठी थोडंसं तूप टाकून पीठ मळताना मळून घ्यायचं आहे. हे बघा, मी थोडंसं पीठ पिठामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला मी हे पीठ जे आहे ते तुपाला असं लावून घेणार आहे. तूप आणि पीठ एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे हातानेच, आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून मळून घेणार आहे कणिक. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्टसुद्धा मळायचे नाही मोदकासाठीची कणिक जी आहे ते. तूप जे टाकलं होतं ते पूर्ण पिठाला लागलं पाहिजे आहे. तर हाताने व्यवस्थित सगळं पीठ मिक्स करून घ्या. तर मी पीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून मी कणिक मळून घेते. तर हे बघा, मी कणिक मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय खूप घट्ट नाही किंवा खूप पातळसुद्धा नाही कणिक ते. आता काय करायचं आहे, थोडंसं तेल लावून परत एकदा मी मळून घेणार आहे कणिक व्यवस्थित. व्यवस्थित कणिक मळलं की मोदकसुद्धा छान बनतात. तर हे बघा, तर कणिक मळून झालेलं आहे. तर मी याच परातीमध्ये हे कणिक भिजण्यासाठी ठेवणार आहे दहा पंधरा मिनिटांसाठी. कणिक भिजायला ठेवते आणि आपण पुढची तयारी करूया तोपर्यंत. तर कणिक मळून आपण भिजण्यासाठी ठेवलेलं आहे दहा ते पंधरा मिनिटांसाठी. तोपर्यंत मोदकासाठी बनवण्याचं जे सारण आहे ते कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर मी इथं दोन नारळ फोडून घेतलेले आहेत. ओला नारळ आहे हा, आणि तो किसून घेणार आहे मी. हे ओलं खोबरं जे आहे ते खिसणीने खिसून घेते मी सुरुवातीला.
तर हे बघा, खोबरं जे आहे ते मी खिसून घेतलेलं आहे आणि गूळसुद्धा खिसून घेतलेला आहे. तर तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर गूळ थोडासा वाढवला तरी चालेल. मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. सुरुवातीला थोडंसं तूप टाकून घेणार आहे मी कढईमध्ये, म्हणजे खोबरं जे आहे ते खालून लागणार नाही आणि शिवाय सारणाला सुद्धा खूप छान टेस्ट येते तूप टाकल्यामुळे. तर हे जे खिसून घेतलेलं खोबरं आहे ते मी टाकून घेणार आहे सुरुवातीला. गॅस खूप फास्ट करायचा नाही, मंद आचेवरतीच आपल्याला हे खोबरं जे आहे ते सुरुवातीला परतून घ्यायचं आहे. करपवायचं वगैरे नाही, कलर हलकासा चेंज होईपर्यंतच फक्त खोबरं आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला कढईमध्ये ज्यावेळेस खोबरं टाकलं त्यावेळेस भरपूर दिसत होतं, पण जसं ते तुपामध्ये आपण मिक्स करतोय तो तसं ते थोडंसं कमी होत जाते. जसं सॉफ्ट होईल खोबरं तसं कमी होत जाते खोबरं आहे ते. एक दोन तीन मिनटं मी खोबरे भाजून घेतलेला आहे. तर आता जो गूळ खिसून घेतलेला होता तो मी या खोबऱ्यामध्ये टाकून घेणार आहे. तर आता कढईमध्ये मी गूळ जो खिसून घेतलेला होता तो सुद्धा टाकून घेणार आहे. तर गूळ याच्यामध्ये विरघळू द्यायचा आहे आपल्याला खोबऱ्यासोबतच, आणि मंद आचेवरती सगळं मिक्स करत राहायचं आहे, खालून लागलं नाही पाहिजे आहे खोबरं. गूळ जसं जसं खोबऱ्यामध्ये मिक्स होईल तसं खोबरंसुद्धा सॉफ्ट होत जाते बघा.
तर बघू शकताय खोबरं जे आहे, खोबरं आणि गूळ जे आहे ते म्हणजे रंग कसा झालेला आहे छान. मध्ये मध्ये थोडेसे गुळाचे खडे आहेत ते सुद्धा मी आज खोबऱ्यामध्ये विरघळू देणार आहे. तोपर्यंत हे सारण जे आहे ते असंच परतून घेणार आहे मी, खाली लागू द्यायचं नाही, कंटिन्यू हलवत राहायचं आहे सारण जे आहे ते. रंग किती छान दिसतोय बघा. तर थोडे थोडेसे गुळाचे खडे राहिलेले आहेत याच्यामध्ये, ते व्यवस्थित पागळेपर्यंत नाही का मी हे सारण जे आहे ते मिक्स करणार आहे. तर आता या सारणामध्ये अगदी थोडंसं चिमूटभर मीठ टाकणार आहे मी. कोणता पण गोडाचा पदार्थ बनवला की त्यात थोडंसं जर मीठ टाकलं की त्या पदार्थाला आणखीन छान चव येते, त्यासाठी शक्यतो थोडंसं मीठ टाका, खूप जास्त नाही. तर हे बघा अगदी चिमूटभर मीठ टाकते मी आणि परत हे सारण जे आहे ते मिक्स करून घेणार आहे. गूळ जसं जसा खोबऱ्यामध्ये पागळतोय तसं खोबरं थोडंसं ओलसर दिसते, पण ते जसं आपण परतत राहू हे सारण तसं थोडंसं घट्ट होत येईल नंतर, खूप जास्त घट्टसुद्धा करायचं नाही. तर गुळाचे खडे जे होते ते सुद्धा आता या खोबऱ्यामध्ये मिक्स झालेले आहेत. रंग किती छान दिसतोय बघू शकताय तुम्ही, हे बघा. तर हे सारण आता तयार आहे. तर मी गॅस बंद करून घेते आणि याच्यामध्ये वेलची पूड टाकून घेणार आहे मी थोडीशी.
हे बघा, वेलची पूड टाकून घेते. आणि जर समजा जायफळ असेल तुमच्याकडे तर जायफळसुद्धा थोडंसं किसून टाकलं तरीसुद्धा सारणाला छान टेस्ट येते. शक्यतो गुळाचे जर पदार्थ असले तर त्याच्यामध्ये जायफळ जे आहे ते किसून घेतलं आणि टाकलं तर खूप छान लागते त्या पदार्थाची टेस्ट. पण मी आज फक्त वेलची पूडच टाकणार आहे. आणि परत हे सारण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेते. हे सारण जे आहे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर मोदक बनवायला घ्यायचे आहेत. तर सारण बनवेपर्यंत आपलं जे कणिक भिजायसाठी ठेवलं होतं मोदकसाठीचे ते सुद्धा भिजलेलं आहे व्यवस्थित. तर हे बघा, सारण तयार आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. हे सारण जे आहे ते थोडंसं थंड करून घेणार आहे मी. तर कणिकसुद्धा भिजलेलं आहे. तर त्या कणकेचे मी हे बघा असे गोळे करून घेतलेले आहेत, जसे आपण चपातीसाठी बनवून घेतो. तर मी एक सोपी पद्धत सांगणार आहे, म्हणजे छोटे छोटे गोळे करून छोट्या पाती बनवून त्याचे मोदक बनवेपर्यंत खूप टाईम होतो. मग मी काय करते, अगदी स्पीडनं होईल असं नाही का एक पद्धत सांगणार आहे मी तुम्हाला. तर सुरुवातीला काय करायचं आहे, कणकेचा गोळा घेऊन आपण चपाती जशी लाटतो तशी मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आहे. म्हणजे मोदक बनवायला खूप जास्त टाईमसुद्धा होत नाही. तर हे बघा, मी पोळपुटा एवढी चपाती लाटून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीची वाटी घेतलेली आहे. तर त्या वाटीने मी छोटे छोटे गोल कट करून घेणार आहे. चपाती जी आहे ती खूप जास्त पातळ किंवा खूप जाडसुद्धा लाटायची नाही. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी हे गोल जे आहे ते कट करून घेणार आहे. म्हणजे एकाच वेळेला खूप असे भरपूर असे मोदक तयार होतात. मग ते छोटे छोटे एक एक गोळे करून लाटत बसण्यापेक्षा अशी पद्धत वापरते मी मोदक बनवताना. तर हे बाजूचं जे आहे ते काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा याचा गोळा तयार करायचा आहे. तर हे बघा, एकाच वेळी सात मोदक तयार होतील आपले. तर आता हे मोदक कसे भरायचे मी ते दाखवणार आहे तुम्हाला. तर हे बघा, सारण जे आहे ते सुद्धा थंड झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, ही एक जी लाटलेली आपली पारी आहे मोदकासाठीची ती याच्यामध्ये आपल्याला हे सारण जे आहे ते भरून घ्यायचं आहे.
आणि अशा पद्धतीने हाताने याला छोटे छोटे प्लेटा पाडून घ्यायच्या आहेत मोदकाला. आणि पूर्ण तोंड जे आहे ते बंद करून घ्यायचं आहे व्यवस्थित. मोदक दिसायला सुद्धा छान बनतात आणि हे बघा एकसारखे सुद्धा बनतात गोल असे कट करून घेतल्यामुळे आपण वाटीने. तर बघू शकताय तुम्ही किती छान दिसतंय ते. तर मी इथं मोदकाची चाळण घेतलेली आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यामध्येच मी अशा प्रकारे सगळे मोदक बनवून घेणार आहे. तर तर हे बघा दुसरा मोदक सुद्धा मी भरून दाखवते तुम्हाला. तुम्हाला कि किती मोठ्या आकाराचे मोदक हवे आहेत त्यानुसार तुम्ही वाटी घ्या. मी हे ती छोटीवालीच वाटी वापरते. मोदक दिसायला सुद्धा खूप छान बनतात आणि वा वाफून ज्यावेळेस आपण घेतो त्यावेळेस ते मोठे सुद्धा दिसतात, त्यामुळे मी खूप मोठी वाटी वगैरे वापरत नाही. तर हे बघा किती छान दिसतोय मोदक. तर अशा पद्धतीने सगळे मोदक जे आहेत ते मी बनवून घेणार आहे. मोदक बनव मोदक बनवते तोपर्यंत मोदक वाफलून घेण्यासाठी मी एका टोपमध्ये पाणीसुद्धा गरम करायला ठेवणार आहे. तर हे बघा मी मोदक उकडण्यासाठी हे एक हा टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि ते पाणी उकळून घ्यायचं आहे. आणि हे बघा हे मोदकसुद्धा मी अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत सगळे. आणि ह्या टोपावरती ही चाळण जी आहे ती व्यवस्थित बसते, बाजूने वाफ वगैरे जात नाही, त्यासाठी मी हा टोप घेतलेला आहे. आणि आता काय करायचं आहे, पंधरा मिनिटांसाठी वरती झाकण ठेवून हे मोदक जे आहे ते मी वाफलून घेणार आहे. तर हे बघा मी ताट झाकतेय, म्हणजे हे ताट जे आहे ते व्यवस्थित त्या चाळणीवरती बसते आणि कुठून वाफ सुद्धा जात नाही. अशा पद्धतीचंच
तयार आहेत अंगारकी संकष्टी स्पेशल बाप्पांच्या आवडीचे मोदक. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने मोदक एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. म्हणजे मी छोट्या छोट्या टिप ज्या सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा आणि मोदक खूप छान बनतील, त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी ज्या रोज नवनवीन रेसिपीच्या अपलो रेसिपी अपलोड करते त्या तुम्हाला पाहता येतील. तर चला तर मग नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने मोदक.